तुम्ही जर का बाहेरच्या पाकिटातलं food फोडून, पाकिटं फोडून खात असाल सगळेजण घरातले, ते बंद करा.
एनर्जी ड्रिंक नावाचा एक प्रकार असतो हल्ली. एनर्जी ड्रिंक पिणं हे कितपत योग्य आहे?
अहो, घरातलं लिंबू सरबत सगळ्यात बेस्ट. दूध आणि दही हे पूर्ण अन्न आहे.
म्हणजे एक्सपर्ट्स पण सांगतात की तुमच्या आहारातनं 5 पांढरे पदार्थ, 5 व्हाईट म्हणजे एलिमेंट्स ते तुम्ही काढून टाका, तुमचं आरोग्य खूप सुदृढ राहील. आणि साखर, मीठ, मैदा, दूध, दही असे पदार्थ त्याच्यामध्ये ॲड करून सांगितलेले असतात.
धादांत खोटं आहे, असं काहीही नाही.
हां, मग ते प्रमाण कसं, म्हणजे डब्याला नेताना साधारणतः जे वर्किंग असतात ते डब्याला नेताना 2 ते 3 पोळ्या, 4 पोळ्या आणि 1 वाटी मला वाटतं भाजी असते फक्त. तर एवढाच लंच असलेल्यांचे सुद्धा वजन वाढतं.
कुठल्याही क्रॅश डाएटनी तुम्हाला कुठलेही बेनिफिट मिळणार नाही. त्याच्यामुळे नुसतं जिमच्या मागे धावून आणि आपलं उगीचच काहीतरी सॅलड आणि असलं काहीतरी खाऊन, चिया सीड खाऊन वजनं कमी जरी झाली तरी ते टिकणार नाही. कुठलंही food हे सुपर food नाही आहे.
त्याला चहाला रिप्लेस ब्लॅक कॉफी घेऊ शकतात.
तर थोडी थोडी घ्या, एकदम टंपर घेऊन बसू नका की जेणेकरून तुमच्या सगळ्या गटचीच वाट लागून जाते.